अकल्पनाख्य कल्पतरो
अकल्पनाख्य कल्पतरो
स्वसंविद द्रुम बीज प्ररो
स्वसंविद द्रुम बीज प्ररो अनावनी.
अनावती. ही ज्ञानोबारायांची बुद्धिमत्ता आहे. जर अशा ओव्या रचल्या असत्या ज्ञानोबारायांनी तर वाचन करता आले असते का आपल्याला? बरं, नाही आल्या असत्या. कारण त्या काळात जो संस्कृत वाङ्मय निर्माण करतो तो विद्वान ठरला जायचा. कोणत्या शतकात? बाराव्या. मग आपल्यासाठी मराठी भाषेत केले, त्या पुढच्या ओव्या तरी समजतात का तुम्हाला? माझ्याकडे का पाहू राहिलं? माझं चुकलं का काही? असं असं पाहू नका तुम्ही माझ्याकडे, काहीतरी बोला ना. पुढची भाषा कळते का? तुम्हीच एकटे म्हटले नाही, बाकीच्याला समजते, तुम्ही कसं का नाही म्हटले? ते बघा बरं, पुढच्या ओव्या कळतात की नाही तुम्हाला? अहो कमीत कमी आपल्या अज्ञानाचा तरी अज्ञान असावा, ज्ञान असावा आपल्याला. माझी भाषा कळते का? मग आपण बोलत का नाही? मी काय विचारलं तुम्हाला, ह्या पुढच्या ज्या ओव्या आहे मराठीमध्ये, ज्ञानेश्वरी पहिली एक गोष्ट सांगा बरं, मराठीमध्ये का संस्कृतमध्ये? हे बंद करते ते तुला, पळ पटकन चल. ज्ञानेश्वरी मराठीत आहे का संस्कृतमध्ये? पारायणासाठी फक्त दहा मंडळी बसलेली आहेत एवढाच आवाज आला आणि अख्खा मंडप भरलेला आहे पारायणासाठी. ज्ञानेश्वरी मराठीत आहे का संस्कृतमध्ये? हा, आता आला बा आवाज. एवढ्या पहिल्या पारायणात कमीत कमी एवढं जरी कळालं ना आपल्याला तरी खूप झालं बरं. असं आहे, मराठी भाषेमध्ये आहे, पण आपली मराठीच एवढ्या दर्जेची की आपल्याला मराठी भाषाही नीट कळत नाही अजून. कोणी म्हणा इथे मराठी भाषा कळते मला नाही, म्हणजे विचारतो ना लगेच ज्ञानोबारायांचे शब्द. दुर्दैव हे आपलं. चला चला कुठे चालले चला. काय पहिल्याच पहिलीच्या वर्गाच्या अगोदर दोन वर्ग कोणते केले जाते अगोदर मुलांचे? हो द्या, तुमच्या तुमच्यालाच माहित होत्या, मला काही गरज नाही त्याची. त्या नीट वर्णमालाही उच्चारता येत नाही. चला आता काय, पण हे श्री गुरूंचं वर्णन केलेलं आहे. आता वेळ असला तर मी बोलणारच आहे आपल्याशी, पण याच्यामध्ये एवढं आहे ना, एकदा ह्या ज्ञानेश्वरीमध्ये जर आपण बुडून गेलो ना तर याच्यात नित्य नवा आनंद आहे बरं का, नित्य नवा, नित्य नवा आनंद आहे. तुमच्या भाग्याने तुम्ही आता जोडले गेले, पण आता ही ज्ञानेश्वरीची जी आपली संगती घडलेली आहे किंवा आपण ज्ञानेश्वरीच्या ज्या जवळ आलो या प्रसंगातून, हा प्रसंग असाच आपल्याला चालू ठेवणं आहे काही दिवस. म्हणजे संतांचा सहवास, संत संगती, सद्गुरुनिष्ठा, सद्गुरु भक्ती या गोष्टी वाढल्यानंतर मग आपल्यामध्ये पात्रता येते. काही अज्ञान दूर होत जातं, काही गोष्टी कळत जातात. चला आता बरंच खूप काही सांगण्यासारखं आहे. ज्ञानोबारायांनी हे नमन केलेलं आहे श्री गुरूंचं. आता हा अठरावा कल काय कळसाचं स्थान आहे या अठराव्या अध्यायाला. अजून कोणाला बसायचं असलं तर बसून घ्या लगेच, म्हणजे पूर्ण पारायण केल्याचं फळ लागेल. कार्यकर्ते पण बसून घ्या. हे काय एकै काय सैसे नाना परिभाषा वसे स्तोत्र करो तुझो उद्देश निर्विशेषा जी विशेषणे विशेषिजे जे दृश्य नवे रूप तुझे हे जाणे मी म्हणून लाजे वान नाही. परी मर्यादेचा सागरो हा तवची तया डगरो जवन देखे सुधा करो दयाला. सोमकांतो निज निर्झरी चंद्र अर्घ्याधिक न करी ते तोची अवधारे करवी कीजे. नेनो कैसी वसंत संगे अवचितया वृक्षाची अंगे फुटित ये तया जोगे धरणे नोहे. पद्मिनी रवी किरण लाहे मग लाजे कवण का जळे शिवतले लवण अंग भुले. तैसा तू ते जे तमी स्मरे ते त मी पण मी विसरे मग जाकळीला टेकरे तृप्त जाईसा. मज तुवाजी केले तैसे माझे मी पण दौडून देशे स्तुती मिशे चपा मिशे बांधले वाचे. ना एरवी तरी आठवी राहुनी स्तुती करावे तरी गुणागुणी या धरावे सरोवरी की. तरी तुझी एक रसाची लिंग केवी करू गुणागुणी विभाग मोती फोडून साधिता सांग की तैशीची भले. आणि बाप तो माय ही बोलीना स्तुती होय निंबोपाधी काय विटाळू तेथे. जी झाले ने पायी के आले ते गोसावी पण केवी बोले ऐसे उपाधी उशिटले काय वर्णो तरी आत्मा तू एक सरा हे म्हणता दातारा तरी आतुर तो बाहेरा गापतासे. म्हणून सत्तेची तुझ लागे स्तुती न देखो जी जगी मौना वाचून लेणे अंगी सुशिनामा. स्तुती काही न बोलणे पूजा काही न करणे सन्निधी काही न होणे तुझ्या ठाई. तरी जिंतले जैशी बोली
तैसे आलापू घाली
तैसे वानुते माऊली उपसहावे तुवा. आता गिरतार्थाची मुक्त मोदी लावी माझी वाग्वृद्धी जी माने सभासदी सज्जनांच्या ते तर म्हणितले श्री निवृत्ती नको हे पुढत पुढते परिसी लोहा पृष्ठी किती वेळोवेळा की जे गा.
तव नवी ज्ञानदेवो म्हणे होकाजी पसावो तरी अवधान देतो देव ग्रंथाता. जी गीता रत्न प्रसादाचा कळसू अर्थ चिंतामणीचा सर्व गीता दर्शनाचा पाढाव जो लोके तरी आती ऐसे जी दुरुनी कळसू दिसे आणि भेटीची हात वसे देवतेची तिये तैसेची येतही आहे जे एकेची ने अध्याय आघवाची दृष्ट होय गीता गमोहा मी कळसू याची कारणे. अठरावा अध्याय म्हणे उवायला बादरायणे गीता प्रसादा नोहे कळसा परते काही प्रसादी काम नाही ते सांगतसे गीता ही संपलेपणे. व्यासु सहजे सूत्रे बळी येणे निगम रत्नाचळे उपनिषदार्थाची माळी माझी खांडिली.
येत त्रिवर्गाचा अनुरारू आडावू निघाला जो अपारू तो महाभारत प्रकार भोवता केला माझे आत्मज्ञानाचे एकवट झाडून चोखट
दळवाडी दळिले पार्थ वैकुंठ संवाद कुसरी निवृत्ती सूत्र सोडवणिया सर्व शास्त्रार्थ पुरवणिया आवो साधिला मांडणिया मोक्षरेखेचा आयसेने करिता उभारा पंधरा अध्याय पंधरा भूमी निर्वाळलिया पुरा प्रसादू झाला. उपरी सोळावा अध्याय तो ग्रीव घंटेचा आव सप्तदशी तोची ठाव पडगाणी तयाईवरी अष्टादशू तो आपैसा मांडला कळसू उपरी गीता देखी व्यासू ध्वज लागला.
म्हणून मागील जे अध्याय
ते चढते भूमीचे आय तयाचे पुरे दावे तया आपुल्या अंगी झाला या कामा नाही चोरी ते कळसे होय उजरी तेवी अष्टादशी विवरे ऐसा व्यास विंदानिये गीता प्रसाद सोडवणीये आणि राखिले प्राणीये नाना एक प्रदक्षिणा जपाचिया बाहेरोनी करती यया एक ते श्रवण मिशे छाया सेविती ययाची.
साध्यंत गीता परी.
ऐका, हे वर्णन चाललेलं आहे ज्ञानेश्वरी आपले श्रीमद भगवद्गीतेच्या सामर्थ्याचं, ज्ञानेश्वरीचं. आता इथे पारायण चाललेलं आहे आणि कोणी जप करत करत पूर्ण मंडपाला प्रदक्षिणा केली, एक प्रदक्षिणा जपाची या बाहेरोनी करती यया एक ते श्रवण मिशे छाया सेविती ययाची. एक ते अवधानाचा पुरा विडा पावड वितरा घेऊन रिगती गाभारा अर्थ ज्ञानाच्या ती निज बोधे उरावरी भेटती आत्मया श्रीहरी परी मोक्ष प्रसादी सरी वा सर्व हियाती. समर्थाची पंक्ती भोजने तळल्या वरल्या एकची पक्वाने तेवी. इकडे बघा, तेवी तेवी तर थांबावं लागेल आपल्याला. समर्थ दाता आहे, त्यांनी पंगत दिली सप्ताहामध्ये, पण गरीबाला वेगळे पक्वान्न पक्वान्न नाही गरीबाला, मग गरीबाला चटणी भाकर आणि श्रीमंताला काय दिले
पक्वान्न.
काय खाल्ले का नाही तुम्ही इथं? हा मग म्हणा ना पटकन, बासुंदी दिली. असं घडलं घडलं काय करून मागे घडलं बघा, ते तिकडं कोपऱ्यात घडलं बघा, ते ते काहीच बोलत नाही ना, त्यांच्याकडे भेद घडला नक्की, असं आहे. म्हणून या ज्ञानेश्वरीचं श्रवण, अर्थ आणि पठण, म्हणजे आता वाचन करतोय आपण, श्रवण करतोय किंवा एखाद्याने अर्थ पाहिला, तीन क्रिया बरं का, श्रवण, अर्थ, पठण. ज्याला वाचन करता येते त्याने वाचन करा, ज्याला देवाने कान दिले असतील त्याने श्रवण करा, आणि ज्याला शब्दाच्या आतमध्ये असलेला अर्थ दिला असेल त्याने अर्थाला झोंबा. कारण शब्द परिचयही महत्वाचा नाही आणि श्रवणच महत्वाचं नाही, कारण श्रवणानंतर अर्थही कळाला पाहिजे ना. एक क्रिया आहे बघा, शब्दरूपता, अर्थरूपता, आणि जी तिसरी क्रिया आहे का ती तुम्हाला माहीतच ऐक नाही आम्ही अजून, भावरूपता. नेमका त्याचा अर्थ कळाला ना, अर्थाचा परत भावारूप झालो पाहिजे ना आपण, असं आहे. पण हे होईल कधी होईल माहितीये का? अजून काही दिवस तुम्हाला श्री गुरु राम महाराजांची संगती केल्यानंतर होईल बरं का. एवढं सोपं आहे काय, पण सोपं पण आहे. जर खरा सद्गुरू भेटला आपल्याला कोणीतरी, ते आरंभाने क्रमाक्रमाने सांगतात ना, तुम्हाला विनोदामध्ये कधी रंजवणार नाही, ते सत्यप्रियच आहे, सत्यानेच बोलतील आणि तुम्हाला बरोबर या भावरूपे भावरूपापर्यंत पोहोच करतील. मी काय बोललो सांगा बरं, तीन शब्द आहे. प्रथम काय आहे? शब्दरूपता, म्हणजे शब्द वाचन करता आलं पाहिजे ना. दोन नंबरला काय? हा बरोबर आहे, अर्थ. आणि तीन नंबरला भावरूपता आहे ना, असं आहे. तीन नंबरला गेल्यानंतर आनंद आहे बरं का, किंवा थोडा अलीकडे दोन नंबरला गेल्यानंतर पण आनंद आहे. शब्दाचा अर्थ कळाला तर आनंद मिळेल ना, बरोबर आहे की नाही? काही ठिकाणी म्हणतात हे लय हेंद्र आहे रे. आता हेंद्र शब्दाचा अर्थ काय होतो? नाही कळाला तुम्हाला अर्थ ना? अर्थ कळाला का? अहो हेंद्रा तुमच्याकडे शब्द आहे की नाही? आहे का? हेंद्र म्हणजे काय? पर्याय शब्द काय? तुम्ही महाराष्ट्रातच राहतात का? हेंद्र शब्दाला पर्याय शब्द सांगा ना एखादा. अरे मूर्ख म्हणा ना. आता हे माझा शब्द नाही, ज्ञानोबारायांचा शब्द आहे मागा. मला हेंद्रे लोक काय जाणू शकतात हे येडे? मी म्हंटलो नाही, काढून देईल, ज्ञानोबाराय म्हणतात. आणि आपण येडे म्हणून त्या ज्ञानोबारायांचा शोध घ्यायला जातो. आपण येडे होऊन अज्ञानी असून श्रीगुरूंना श्रीगुरूंचं माप घ्यायला जातो बरं का. सांगतोच आला विषय आता. आमचे नथुसिंग बाबा म्हणजे जुनी मंडळी सांगतात, आमचे गुरुजन, आपण काय करतो, आपल्या गुरुजनांना आपल्या बुद्धीचं माप लावतो. म्हणजे ते म्हणायचे नथुसिंग बाबा, नथु नथु बाबा, नथुसिंग बाबा म्हणायचे, जुन्या मंडळींच्या मुखातून ऐकलेलं आहे, आपल्या फुटपत्तीने दुसऱ्याचं माप घेऊ नये. जी आपली बुद्धी आहे ना, आपल्या बुद्धीचं माप आपल्यालाच घेता येत नाही, आपल्या शरीराचंच होत नाही, तर श्री गुरूंना कधी माप पुरेल ते? मग आपण काय करतो, हा हा जसं मी आहे तसेच श्रीगुरु असेल, हा हा या भ्रमात पडूच नका तुम्ही, फसाल. त्यांचा सूर्यप्रकाशासारखा स्पर्श असतो, ते सगळीकडे राहतील पण कुठंच राहणार नाही. सूर्य हा सगळीकडे जातो, प्रकाश सगळीकडे जातो, पण कुठेच राहत नाही. ठीक आहे, आपल्यालाही शरीर आहे, त्यांनाही शरीर आहे, असं माप घेऊ नका, फसाल. त्यांनी ज्या बुद्धीमध्ये परिवर्तन करायचं होतं केलेलं असतं. मी इथे का आलो आपल्याकडे? हेंद्रा शब्द आलता ना, त्याच्या अगोदर मी काय विचारलं सांगा लवकर, वेळ होतोय हो. अर्थ पठणे असा या तीन शब्द लक्षात ठेवा, येईल कधीतरी तुमचं भाग्य उदयाला. चला आता मोक्ष चुलावे ऐसा गीता वैष्णव प्रसादो वा अठरावा अध्याय कळस विशदो म्या मनी तला भेदो जानो निया. आता सप्तदशा पाठी अध्याय कैसे उठी तो संबंध सांगो दिती दिसे तैसा. का गंगा यमुना उदक ओघ बगी वेगळेक दावी होऊन एक पाणीपणे न मोडता दोन्ही आकार घडले एक शरीर हे अर्धनारी नटेश्वर रूपी दिसे. नाना वाढिले दिवसे कळा बिंबी पैसे परी सिनानी जैसे तैसे सिनानी चारी पदे श्लोक तो श्लोकावच्छेदे अध्याय अध्याय भेदे गमे कीर परिप्रमेयाची वजरी नाना रूप न धरी नाना रत्नमणी दोरी एकची जैसी मोती मिळून बोरवे एक बळीचा पाडू आहे परिक्षोभे रूप होय एकची देत फुला फुल सरा लेख चढे धृती तुझी अंगुळी न पडे श्लोकाध्याय तेने पाडे जाणावे हे सातशते श्लोक.
नाही
किती श्लोक आहे? एक मिनिट, श्लोक किती आहे गीतेत? किती श्लोक आहे? मागे काल रात्री जेवण नाही केलं काय? माईक देऊ का? गीतेमध्ये किती श्लोक आहे? सातशे. कोणत्या ओवीत सांगितलं? आता जी चालू ती ओवी ना, हा ही ओवी तरी कमीत कमी अधोरेखित करा एवढी. आपल्या मुलांना जर विचारलं तो हिंदू आहे का? हो हिंदू आहे. तुझा धर्मग्रंथ कोणता आहे? श्रीमद भगवद्गीता आहे. मग तुझ्या ग्रंथामध्ये अध्याय किती आहे? नाही सांगता येत त्याला. तुझ्या ग्रंथामध्ये पुढचा तर प्रश्नच नाही, मग श्लोक किती विचारण्याचा का सांगता येईल कोणाला? सांगता येईल का?
मग आपण खरंच हिंदूच आहोत का? थोडीशी थोडीशी स्वतःची स्वतःला लाज वाटू द्या बरं काय, थोडीशीच फक्त. कुठेतरी बसून, कुठेतरी कोणाच्या जवळ बसून एवढे जे शब्द आहेत ना, थोडेफार परिचय एवढा करून घ्या, तुमच्या जीवनाचं कल्याण होईल. इकडे काय माहित आहे का, आता जो समाज आहे ना हा कोणामुळे का पळतो लगेच? कारण तो अज्ञानी आहे, पूर्ण पूर्ण अज्ञानी आहे. त्याला सार काय आसार काय हे कळत नाही अजून, पण काहीच कळत नाही त्याला. त्याला अजून कीर्तनाची प्रस्तावना, कीर्तन नेमकं अभंगावरती चाललेलं आहे का अभंग सोडून चाललेला आहे हेही कळत नाही या समाजाला. पण याचं कारण काय? कारण तुम्ही काय करतात माहित आहे का, ज्याला धरायला पाहिजे त्याला धरलेलं नाही अजून, आणि ज्याला सोडायला पाहिजे त्याला सोडलेलं नाही. छोट्या छोट्या रील्स पाहून तुम्ही त्याच्यावरती आनंदित होतात. छोटं काहीतरी एखादं गीत किंवा एखादं भावगीत किंवा प्रमाण पाहून आनंदित होतात, म्हणून आपल्या आयुष्यातील प्रश्न सुटणार नाहीत. आहे का कोणाला माहिती आहे? सांगा बरं आता. ठीक आहे, कल्पना करा, काश्मीरमध्ये जे आता गोळीबार झाला, कधी झाला ते पण माहिती नाही. काय करायचं, मेले ते मेले तिकडे, आपल्याला काय करायचं? तुमच्यावर जेव्हा घडेल ना मग कळेल. त्यावेळेला एक अर्धा मिनिटं घेत होता पटकन. काश्मीरमध्ये जेव्हा ते गोळीबार झाला, झालता ना आत्ता झालता, तिथे कोण मेले गेले? कोण मेले? कोण? कोणते माणसं? अरे हिंदू माणसंच म्हणा ना, तिथं हिंदूच मेले. पण काय विचारलं त्यांनी, तू मुसल-, मुसलमान आहे का हिंदू आहेस? गोळी मारताना काय विचारलं? हा, पुढे बघा नीट आता. तो जर म्हटला मी मुस्लिम आहे, ठीक आहे, कलमा पडाव, कलमा बोलो, कलमा म्हणतात ना त्यांच्यात, बोल कलमा, नाही येत. मग त्याच्या दुसऱ्या दिवशी एक स्टेटसला आहे ना, मी वाचत नाही कधी, पण लय फार झालं का हा मुस्लिम नाही हिंदू आहे. मग त्याची प्रार्थना अशी असते, अरे भाई यदि आपने मुझे ये बोला होता कि तुम्हारा धर्म ग्रंथ कौन सा है वो बोलो, वो बता दो, वो भी मैं बता नहीं सकता. आता ठीक आहे, मराठीत सांगू का, म्हणजे यदा कदाचित त्यांनी असं विचारलं असतं, ठीक आहे आता तू मुस्लिम समाज धर्माच्या संबंधी काही माहिती नाही ना, ठीक आहे, पण एक काम करा, तू हिंदू आहेस ना, तर तुझ्या धर्मातील एक श्लोक म्हण फक्त, मी तुला गोळी मारायचं सोडून देतो. तो म्हणतो हा पण मला येत नाही, मग गोळी खाय आणि मरून जाय.
आता यदा कदाचित कल्पना करा, तुमच्यावरती एखाद्याने गोळी लावली, बंदूक ताणून धरली आणि फक्त एवढाच प्रश्न केला त्याने, काय तू जर खरोखर हिंदू असेल ना तर तुझ्या धर्मग्रंथाचं नाव सांग, त्याच्यातला एक श्लोक बोल आणि तुला मी जीवदान देतो, तरी सुटू का आपण? याच्यातलं कोण सुटलं सांगा बरं? म्हणजे याचा अर्थ सगळे मरणार, कारण आपल्याला येतच नाही ना त्याच्यातलं काय. असं आहे देवा. याचं कारण काय माहित आहे का? याचा अर्थ तुम्ही काय सप्ताह करत नाही का? सगळं करताय तुम्ही, फक्त एक आहे, ज्याला धरायचं ना त्याला धरलेलंच नाही तुम्ही अजून, असं आहे. पण ठीक आहे, आता आली संधी तुम्हाला, बघू आता किती दिवस संधी ठेवताय. श्री गुरूंच्या जवळ तुम्ही मिळालेले आहे, विरक्त निका वैष्णव ज्याला म्हटलेलं आहे वारकऱ्यांनी, ते भाग्य तुमच्या नशिबी आलेलं आहे. पण आता तुम्ही ते किती दिवस टिकून ठेवता याच्यावरती गोष्ट अवलंबून आहे. नाही तर हे चाललेलं आहे असंच पुढे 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 चला. बाराव्या शतकापासून आतापर्यंत आपण वाचन करत आलेलो आहे, अजूनही आपल्याला बऱ्याच काही गोष्टी कळत नाही. चला चला पुढे. हे सात शते सातशे श्लोक आहे. सात शते श्लोक अध्याय अठराचे लेख, परी देव बोलले एक जे तुझे नाही, आणि म्याईन सांडून ते सोय ग्रंथ व्यक्ती केले आहे, प्रस्तुतीने निर्वाह निरूपण आहे का. तरी सतरावा अध्यायो पावता पुरता ठावो, जे संपता श्लोके देव बोलले ऐसे. अर्जुना ब्रह्म नामाच्या विखी बुद्धी सांडून असती की कर्मे कीजती तितो की असते होती. हा ऐकून देवाचा बोलो अर्जुना आला डोलो, म्हणे कर्मनिष्ठा मुळो ठेविला देखो. तो अज्ञानांधो तो बापुडा ईश्वरचुन देखे एवढा, ते तर नामची एक पुडा का सुजितया. आणि रजवे दोन्ही गेली अविन श्रद्धा साणी, ते का लागे अभिधाने ब्रह्माची. मग कोता खेव देणे वारते वरील धावणे, सांडी पळे खेळणे नागिनीचे ते, तैशी कर्मे दुवाडे तया जन्मांतराची कडे. दुर्मिळावे एवढे कर्मा माझी नावी पाये वजू वय, तरी ज्ञानाची योग्यता आहे. एरवी येण्याची जाय निरयालया, कर्मी हा ठायवरी हाती बहु अवसरी. आता कर्मटा कैवारी मोक्षाची ये, तरी फिटो कर्माचा पांगू की जो अवघाची त्यागो, आदरी जो अव्यंगो संन्यासु हा. कर्मबाधेची काही जेथ भयाची गोठी नाही, ते आत्मज्ञान जी स्वाधीन होय. ज्ञानाचे आव्हान मंत्र जे ज्ञान पिकते सुक्षेत्र, ज्ञानाकर्षिते सूत्र तंतु जे गा. ते दोन्ही संन्यास त्याग अनुष्ठी सुटे जग, तरी हेची आता चांग व्यक्त पुसो. ऐसे म्हणून पार्थे त्याग संन्यास व्यवस्थे रूप होय जेथे प्रश्न केला, ते तो प्रत्युत्तरे बोली श्रीकृष्णाचे चावळिले, तया व्यक्ती झाली अष्टादशा.
एवं जन्य जनक भावे आध्याव अध्याय ते प्रसवे आता एका बरवे पुसिले जे. अरे पंडू कुमरे तेने देवाचे सरते बोलणे जाणुनी अंतकरणे कानी घेतली. एरवी तत्वविषयी भला तो निश्चित असे किर झाला. परी देवराय उगला ते सहावे ना वत्स धालया धरी.
धेनून वसावी धुरी.
अनन्य प्रीतीची पर्यायसी आहे तेने काजी विनही बोलावे ते देखिले तरी पाहावे. भोगिता चाड दुनावे पर्यंत या ठाई. ऐसे प्रेमाची हे जाती आणि पार्थ तव तिची मूर्ती म्हणून करू.